नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जून दोन हजार पंचवीसपर्यंत अपडेटेड पुरस्कार आणि सन्मान पाहणार आहोत. यावरती आपण प्रश्न काढलेले आहेत मित्रांनो. जे काही महत्त्वाचे पुरस्कार आणि सन्मान देण्यात आलेले आहेत आत्तापर्यंत, ते सर्व प्रश्न तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तुमची आपल्या महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती एक ते दोन प्रश्न पाहायला मिळतील मित्रांनो. हा असा टॉपिक आहे ज्यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतो, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्डचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आन्सर चुकले तरी चालेल मित्रांनो, पण तुम्ही प्रयत्न करा. तर पहा, दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्डचा किताब हा कोणी जिंकलेला आहे? पटकन आन्सर द्या. तर ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, ओपल सुचाता हिने दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्डचा किताब जिंकलेला आहे. मित्रांनो, ही थायलंडची आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्डचा किताब थायलंडच्या ओपल सुचाता यांनी जिंकला. ही कोण आहे मित्रांनो? तर ही थाई मॉडेल आहे आणि सौंदर्य स्पर्धेची विजेती आहे. तिने यापूर्वी मिस युनिव्हर्स थायलंड दोन हजार चोवीसचा किताबही जिंकलेला आहे. ही जी स्पर्धा आहे दोन हजार पंचवीसची मिस वर्ल्डची, तर ही कुठे झालेली आहे मित्रांनो? तर ही स्पर्धा हैदराबाद, तेलंगणा या ठिकाणी झाली. बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत ओपलने एकशे सात स्पर्धकांना हरवून तिने हा किताब जिंकलेला आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मित्रविभूषण देण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे? ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या देशाचा हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे मित्रविभूषण? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, श्रीलंका या देशाचा हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे मित्रविभूषण. तर हा एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस हा कोणाला मिळालेला आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये? तर हा सन्मान भद्रेश दास स्वामी यांना मिळाला. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. चौपन्नवा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर चौपन्नवा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार हा मिथुन चक्रवर्ती यांना मिळालेला आहे. मित्रांनो, त्यांना त्यांच्या भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे.
दोन हजार पंचवीसच्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? दोन हजार पंचवीसच्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? तर अनोरा या चित्रपटाला मिळाला. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावरती आपण थोडीशी माहिती पाहूयात, तर लक्ष द्या, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये? तर अँड्रियन ब्रॉडी यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये शॉन बेकर यांना मिळालेला आहे त्यांच्या अनोरा या चित्रपटासाठी. विद्यार्थी मित्रांनो, ऑस्कर पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठित चित्रपट पुरस्कार मानले जाते आणि याची स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणीसशे एकोणतीसला ऑस्कर पुरस्काराची स्थापना झाली. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते मे पर्यंतची दोन हजार पंचवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. तुम्हाला अभ्यासात या पी डी एफची खूप मदत होणार आहे मित्रांनो. सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. त्याचबरोबर ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसची जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाला मिळालेला आहे आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार? तर हा पुरस्कार कार्तिक आर्यन यांना मिळालेला आहे त्यांच्या भूल भुलैया थ्री या चित्रपटासाठी. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. आणि मित्रांनो, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये? तर नितांशी गोयल यांना पुरस्कार मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा. त्यांना त्यांच्या लापता लेडीज या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. तर लक्षात ठेवा ही माहिती. दोन हजार पंचवीसचा एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाला मिळालेला आहे एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये? तर विनोद कुमार शुक्ला यांना हा पुरस्कार मिळाला. मित्रांनो, एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार विचारलेला आहे, तर हा पुरस्कार विनोद कुमार शुक्ला यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणाला मिळाला असा जर प्रश्न आला तर हा सुद्धा प्रश्न आपण समोर घेतलेला आहे, तरी सुद्धा आपण इथे पाहूयात. तर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा कवी गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना मिळालेला आहे, जो की दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका.
विद्यार्थी मित्रांनो, आता जो आपण प्रश्न पाहिलेला आहे त्यावरती आपण थोडीशी माहिती काढलेली आहे. तर पहा, हिंदी साहित्यातील योगदानाबद्दल प्रसिद्ध साहित्यिक अठ्ठ्याऐंशी वर्षीय विनोद कुमार शुक्ला यांची दोन हजार चोवीसच्या प्रतिष्ठित ज्ञानपीठ पुरस्कारासाठी निवड झाली. हा सन्मान मिळवणारे छत्तीसगडमधील ते पहिले व्यक्ती आहेत आणि हा आपल्या भारतातील सर्वात जुना आणि प्रतिष्ठित साहित्य पुरस्कार आहे आणि याची स्थापना ही एकोणीसशे एकसष्टमध्ये झालेली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. दोन हजार चोवीस या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाला मिळालेला आहे दोन हजार चोवीस या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार? तर हा पुरस्कार मिकी मॅडिसन यांना मिळाला. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या लेखकाला चौतीसवा व्यास सन्मान दोन हजार चोवीस मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी चौतीसव्या व्यास सन्मान दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, सूर्यबाला यांना मिळालेला आहे. त्यांच्या कोन देस को वासी वेन की डायरी यांच्या त्या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहे? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. हा प्रश्न आपण कितीदा पाहिलेला आहे मित्रांनो आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये. तर दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले? तर एकशे एकोणचाळीस व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सात आहेत पद्मविभूषण, एकोणीस आहेत पद्मभूषण आणि एकशे तेरा आहेत पद्मश्री. तर हे सुद्धा लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो मित्रांनो की दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती पद्मभूषण देण्यात आलेले आहेत, किती व्यक्तींना? तर एकोणीस व्यक्तींना पद्मभूषण हे देण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, एकशे तेरा व्यक्तींना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर यामध्ये मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, तर हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा, यावरती शंभर टक्के परीक्षेमध्ये प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या कन्नड लेखकाने आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणी जिंकलेला आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस? तर हा पुरस्कार बानू मुश्ताक यांनी जिंकला. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मे दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडा इंडिया फाउंडेशनने Global Indian of the Year पुरस्कार कोणाला प्रदान केलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाला प्रदान केलेला आहे मित्रांनो Global Indian of the Year पुरस्कार? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, सद्गुरू जग्गी वासुदेव यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
प्रित्झर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणाला देण्यात आलेला आहे प्रित्झर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये? तर हा पुरस्कार लिऊ जियाकुन यांना देण्यात आला. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर मित्रांनो पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस? तर हा पुरस्कार मारिया गेला हंगरिया यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? मित्रांनो, या प्रश्नाबद्दल आपण आधीच चर्चा केलेली आहे, तर सर्वांनाच याचे आन्सर माहिती असेल. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत. म्हणजेच मित्रांनो, अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कवी गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाच्या लिस्बन शहराचा प्रतिष्ठित की ऑफ ऑनर प्रदान करण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर हा कोणत्या देशाचा सन्मान आहे जो की आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मिळाला? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. पोर्तुगाल या देशाचा हा प्रतिष्ठित सन्मान आहे की ऑफ ऑनर, तर हा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रदान करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी आसाम वैभव दोन हजार चोवीस हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला प्रदान केलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. राणा प्रताप कलिता यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ करण्यामागे आमची खूप मेहनत असते मित्रांनो. जे काही महत्त्वाचे पुरस्कार आणि सन्मान आहेत आतापर्यंत देण्यात आलेले, ते सर्व काही आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये पाहतोय. त्यासाठी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये बार्बाडोसचा सर्वोच्च सन्मान Order of Freedom of Barbados कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणाला देण्यात आलेला आहे हा पुरस्कार? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. बार्बाडोसचा सर्वोच्च सन्मान Order of Freedom of Barbados, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न पहा. प्रतिष्ठित वार्षिक रामसर पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? तर पहा मित्रांनो, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. जयश्री व्यंकटेशन यांना प्रतिष्ठित वार्षिक रामसर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा देण्यात आलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. कोणत्या देशाने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्याची घोषणा केलेली आहे? तर मित्रांनो, हा कोणत्या देशाचा सन्मान आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. हा सन्मान मॉरिशस या देशाचा आहे. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये फिजीचा सर्वोच्च सन्मान Companion of the Order of Fiji हा कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार मधुसूदन साई यांना देण्यात आलेला आहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये. मे दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या बॅडमिंटन दुहेरी जोडीला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मे दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला हा पुरस्कार देण्यात आला, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार? तर हा चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. ए आणि बी दोन्ही बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. मे दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बहात्तरव्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये प्रतिष्ठित मानवतावादी पुरस्कारासाठी कोणाची निवड झाली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणाची निवड झालेली आहे प्रतिष्ठित मानवतावादी पुरस्कारासाठी? तर या पुरस्कारासाठी सोनू सूद यांची निवड झाली. मे दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती शौर्य पुरस्कार प्रदान केलेले आहे? तर एकोणचाळीस शौर्य पुरस्कार हे प्रदान करण्यात आलेले आहेत मे दोन हजार पंचवीसमध्ये. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय सैन्यात मानद लेफ्टनंट कर्नल पद मिळालेला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता कोण आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. नीरज चोप्रा यांना भारतीय सैन्यात मानद लेफ्टनंट कर्नल पद मिळालेलं आहे. ते ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते आहेत.
कोणत्या भारतीय अमेरिकन गायक आणि उद्योजकाने त्रिवेणी अल्बमसाठी सदुसष्टवा ग्रॅमी पुरस्कार जिंकला आहे? तर मित्रांनो, कोणी जिंकलेला आहे ग्रॅमी पुरस्कार? तर चंद्रिका टंडन यांनी हा पुरस्कार जिंकला. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा हा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन्स पहा. तर यापैकी राम सुतार यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल किंवा जी के जी एसची पी डी एफ हवी असेल आपली, तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.